एकीकडे कल्याण डोंबिवली शहराला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी मोठमोठ्या घोषणा केल्या जात असताना दुसरीकडे मात्र शहरांमध्ये पाणी टंचाईनं नागरिक त्रस्त झालेत. गेल्या दहा ते पंधरा वर्षात कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक मोठे प्रकल्प आकाराला येत आहेत. लाखो रुपये खर्च करून नागरिक मोठ्या आशेनं या ठिकाणी घर खरेदी करताना दिसतात. मात्र प्रत्यक्षात काही दिवसांनी नागरिकांचा हिरमोड होताना दिसतोय. याचं कारण म्हणजेच कल्याण डोंबिवली शहरातील पाणी टंचाई. डोंबिवली पूर्वेकडील रिजन्सी आनंद या मोठ्या गृहसंकुलात देखील पाणी टंचाईनं रहिवाशी हैराण झालेत. रविवारी सकाळी पाणी टंचाई विरोधात इथले रहिवासी अखेर रस्त्यावर उतरले. यावेळी रहिवाशांनी संबंधित विकासाच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र विकासाच्या बाउन्सरनं या रहिवाशांना अडवलं. त्यामुळे काही काळ या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. यापूर्वी देखील पाणी टंचाईमुळे इथल्या रहिवाशांनी आंदोलनाची भूमिका घेतली होती. आता पुन्हा पाणी टंचाई निर्माण होत असल्यानं रहिवाशी चांगलेच संतापलेत. यावेळी बिल्डरच्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यासोबतच पाणी पुरवठा करण्याविषयी बिल्डरनं लेखी आश्वासन द्यावं अशी आग्रही भूमिका येथील रहिवाशांकडून करण्यात आली. आम्ही घर घेताना विकासकाकडून अनेक आश्वासनं देण्यात आली होती, मात्र प्रत्यक्षात तसं काहीच होत नसून साधा पाणी पुरवठा आम्हाला नीट होत नसल्याची खंत येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव अमोल पठाडे, बिल्डिंग नंबर दहामध्ये रहिवासी आहे मी. आज हजारोच्या संख्येने आम्ही उभे आहोत. आमचे प्रश्न सॉल्व्ह करा या गोष्टीसाठी. आम्ही मागच्या कितीही वर्षापासून दहा वेळा धक्के खाल्ले असतील. बिल्डरने आम्हाला सांगितलं की तुम्ही इकडे या, तुम्ही एम I D सीला जा. हे सगळं फक्त आम्हाला फिरवण्यासाठी चालू आहे, बाकी काही नाही. आम्ही आमच्या मागण्या बेसिक आहे, आम्हाला पाणी द्या. पाणी हे जग जीवन आहे, त्याच्यासाठी आम्ही झगडतोय. एस टी पीच्या वॉटरमध्ये एवढे स्मेल्स आहेत, कोणाच्या हेल्थला किती इम्पॅक्ट होतो बिल्डरला ह- अक्षरशः सांगून थकलेलो आहे. त्याने काही ॲक्शन घेतलेली नाही या विषयावरती. त्यांना प्रत्येक वेळी आम्ही फक्त हीच रिक्वेस्ट करतो, सिव्हिलाइज गोष्टीमध्ये सांगतोय. पोलिसांना ड्युटी करण्यामध्ये त्यांना माहिती असायला हवं होतं मॉब हँडलिंगचं. त्यांना माहिती आहे की किती एम एल डी वॉटर येत आहे, कोणता प्रोजेक्ट चालू आहे, हे का पोलिसांना माहिती असायला हवं? बिल्डरने सांगितलं असेल त्याच्यामुळे, कारण त्यांनाही माहिती आहे. ते आम्हाला समजावत आहेत की तुम्हाला पाणी येत आहे, तुम्ही बघा, हे करा. हे हे पोलिसांना कशाला सांगायचं हवं? पो बिल्डर आम बिल्डरला माहिती हवं. बिल्डर येऊन आम्हाला सांगा ना. ही आमची आणि बिल्डरची गोष्ट आहे. पोलिसांना का मध्ये पडायचं होतं? पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टी का सांगायच्या होत्या? ह्या महत्त्वाच्या गोष्टी.
प्रामुख्याने आता तुमची काय मागणी आहे?
आता आमचं हेच आहे की पाण्याचा problem twenty four by seven आम्हाला हे पाणी हवं आहे. बिल्डरकडून लिखित मागणी हवी आहे की तो ह्या गोष्टी पुरवणार. हीच मागणी आहे आमची.
बिल्डिंग नंबर दहा अठराशे दोनमध्ये राहतो. नेमका प्रॉब्लेम हा आमचा पाण्याचा आहे. पहिली गोष्ट, जेव्हा आता हा मॅजिक फिरसे जो यांनी प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे नवीन येत्या मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये आज आम मे महिन्यामध्ये कंटिन्यू चोवीस तास पाणी होतं आणि जसा त्यांचा प्रोजेक्ट लॉन्च झाला आणि त्याच्या नेक्स्ट डेपासून हार्डली अर्धा तास, पाऊण तास, ते पण सकाळी सहा आणि रात्री दहा ते साडेदहा.
आणि कंटिन्यू तीन दिवस पाणी नाही, दोन दिवस पाणी नाही. आम्हाला फक्त बिल्डरकडून एवढीच मागणी आहे की जे काय आहे ते तू आम्हाला लिखितमध्ये दे की बाबा आम्हाला आम्ही तुम्हाला क- पाणी पुरवू, बस आमची तेवढीच मागणी.
किती कुटुंब आहेत पाण्यापासून?
जवळपास साडेचार हजार कुटुंब आहेत यात संकुलामध्ये.
तर तुम्ही कुठे राहता आणि किती कुटुंब या ठिकाणी राहता? नेमकं काय आज आंदोलनाची वेळ आली?
अम, मी अ, बिल्डिंग नंबर दहामध्ये राहते. माझं नाव तेजश्री गणेश सावंत आणि आम्ही हा फ्लॅट घेतला आहे दोन हजार एकोणीसमध्ये. आम्ही पझेशन घेतला आहे दोन हजार वीसमध्ये, दोन हजार एकवीसमध्ये अंदाजे. आणि त्याच्यानंतर एक वर्ष बऱ्यापैकी पाणी होतं. त्याच्यानंतर या जसं नवीन नवीन यांचे प्रोजेक्ट्स यायला लागले, पाणी कमी व्हायला लागलं. याच्या आधीही आम्ही बरेचसे आंदोलन केलेले आहेत, बरेचसे वेळा आम्ही त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आहे. आम्हाला तो तेवढ्यापुरतं फक्त पाणी मिळतं किंवा आश्वासन मिळतं की पाणी देणार आहोत आम्ही तुम्हाला, दिलंही जातं थोड्या दिवसांसाठी आणि परत पहिले पाडे पंचावन्न होऊन जातात. आता पण आम्ही आज जेव्हा आ- आलो होतो ब- बिल्डरशी चर्चा करायला, त्या दिवशी त्यांनी आम्हाला स- आतमध्ये येऊ दिलं नाही. त्यांनी त्यांचे बाउन्सर बोलवले, पोलिसांना बोलवलं. काय गरज आहे? आम्ही फक्त बोलायला आलो होतो ना, आम्ही आमचा प्रश्न मांडायला आलो होतो. तुम्हाला काय वाटलं आम्ही दगडफेक करणार आहे, आम्ही मारामाऱ्या करणार आहे? म्हणजे सामान्य माणसांनी बोलायचंही नाही, त्याचे प्रश्नही नाही मांडायचे. तुम्ही पोलिसांना बोलवणार, पोलीस आम्हाला कायदा शिकवणार की आम्ही तुमच्यावरती केस टाकू. का सत्तर लाखाचे फ्लॅट घेतलेत, करोडोनी बाकीच्या लोकांनी रिसेलमध्ये पण घेतलेत फ्लॅट. त्यांनी काय हे दिवस बघायला घेतलेत का की दोन तास पण पाणी नाही येणार दिवसात, काही काही दिवस तर दोन दोन दिवस पाणी नाही येत. आणि यांच्याकडे यांनी आश्वासनं दिलं की एस टी पी पाणी वाचवायला एस टी पी लावणार, rain water harvesting, solar solar water हे करणार होते.
चार वर चार महिने बंद आहे.
एकही गोष्ट चालू नाही याच्यातली. एस टी पीमध्ये पाणी एवढं घाण येतं की लोक बादल्यांनी पाणी होतात फ्लशमध्ये, फ्लश करत नाही आहे लोक. रेन वॉटर हार्वेस्टिंग कुठे गेलं? का नाही झालं आता दोन वर्षामध्ये? पडतोय ना पाऊस, मग करा. कुठे गेली ती सोय?
आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल रेन वॉटर हार्वेस्टिंगने.
सोलार वॉटर का नाही येते आम्हाला? मग हे एवढ्या सगळ्या अम्युनिटीज फक्त दाखवायला होत्या का? आणि प्रत्यक्षात तर एक पण अम्युनिटी नाही.
पहिल्या प्रोजेक्टला पाणी देत.